या दिवाळीला माझी स्पेशल रेसिपी रवा पिस्ता लाडू मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. अतिशय चविष्ट आणि झटपट होणारे असे हे लाडू. ही रेसिपी पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. दिवाळी जवळ आलेली आहे आणि फराळाची लगबग सगळ्यांचीच चालू झालेली आहे. दिवाळीत आपण वेगवेगळ्या प्रकारचे लाडू हे करत असतो. चुरमे लाडू, बेसन लाडू, रवा बेसन लाडू, दळवे लाडू, मिक्स पिठांचे लाडू हे तर आपण दरवर्षी करतोच, पण आज मी तुम्हाला थोडेसे वेगळ्या प्रकारचे लाडू दाखवणार आहे. ते म्हणजे रवा पिस्ता लाडू. अतिशय चविष्ट लागतात आणि खूप कमी साहित्यात आणि खूप कमी वेळात तयार होतात आणि लहान मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतील असे हे लाडू आहेत. चला तर पाहूया हे लाडू कसे करायचे. हे रवा पिस्ता लाडू करण्यासाठी आपण काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. आपण पाव किलो ह्या प्रमाणात हे लाडू करणार आहोत. तर मी पाव किलो बारीक रवा घेतलेला आहे. दिवाळीच्या वेळेला बारीक रवा सहज मिळतो, जर नसेल तर तुम्ही साधा रवा घेतलात तरी चालेल. हा थोडासा बारीक आहे, पाहून घ्या. त्याचबरोबर पाव किलो रव्यासाठी मी पन्नास ग्रॅम पिस्ता घेतलेला आहे. पिस्ता खारवलेला किंवा मीठ लावलेला न घेता साधा घ्यायचा आहे. त्याचबरोबर एवढ्या प्रमाणासाठी मी दीडशे ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे. तसेच शंभर ग्रॅम साधारण अर्धी वाटी एवढी मिल्क पावडर घेतलेली आहे. आणि आपल्याला लागणार आहे व्हॅनिला इसेन्स. व्हॅनिला इसेन्स तुम्हाला वापरायचं नसेल किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही वेलची पूड सुद्धा वापरू शकता, पण व्हॅनिला इसेन्समुळे खूप छान सुगंध ह्या लाडवाला येतो. तसेच आपल्याला लागणार आहे साजूक तूप. ह्या लाडवाला साजूक तूप फारच कमी लागतं, तर जितकं लागेल तितकं आपण गरजेनुसार वापरणार आहोत. आता सगळ्यात पहिले कढईमध्ये हे पिस्ते आहेत ते मी अगदी अर्धा मिनिटभर परतून घेणार आहे. आपल्याला पिस्त्याची पावडर करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. अर्धा मिनिटभर अगदी मंद गॅसवरती परतल्यानंतर आता आपण हे काढून घेणार आहोत एका ताटामध्ये आणि थंड होऊन देणार आहोत. आता आपल्याला रवा खमंग भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी दोन चमचे साजूक तूप घेतलेला आहे, ते मी त्या कढईमध्ये घालते. रवा घालून घेऊया.
रवा आपल्याला आपण जसा शिऱ्यासाठी किंवा प्रसादासाठी खमंग गुलाबी भाजतो तसा भाजून घ्यायचा आहे आणि स्लो टू मीडियम गॅसवरतीच भाजायचा आहे. साजूक तूप आपण जे पोहे खाण्यासाठी चमचे वापरतो त्या चमच्याने मी भरून दोन चमचे तूप घेतलेला आहे. म्हणजे साधारण अंदाज येण्यासाठी सांगते की चाळीस एम एल एवढा साधारण असेल. लाडू वळवताना आपल्याला गरज लागेल तेवढा आपण तूप गरम करून घालणार आहोत, त्यामुळे फार तूप लागत नाही रवा भाजायला आणि लाडू वळवताना लागेल तेवढंच तूप आपल्याला लागणार आहे. तर साधारण सात आठ मिनिट मी मीडियम गॅसवरती खमंग हा परतलेला आहे आणि आता छान त्याला सुगंध सुटायला लागलेला आहे. पण अजून आपण थोडा वेळ हा परतणार आहोत. आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचा आहे, म्हणजे लाडू छान खमंग होतात. तर बघा आता रव्याला खूप छान सोनेरी एकसारखा रंग आलेला आहे. जरा सुद्धा रवा भाजताना घाई करायची नाहीये. तुम्ही गॅस जर मोठा केला तर तुमचा रवा करपू शकतो, म्हणून मीडियम टू स्लो गॅसवरतीच सतत परतत हा रवा भाजून घ्यायचा आहे. एक दहा ते बारा मिनिटं लागतात, पण छान खमंग असा रवा भाजून होतो. आता आपण गॅस बंद करूया आणि कढई आपण गॅसवरून उतरवून ठेवणार आहोत आणि हा रवा थोडासा थंड होऊन देणार आहोत. कढई उतरवल्यानंतर मी थोडंसं परतून घेत आहे अजून, कारण कढई गरम आहे. थोडंसं परतून आपण मग तो बाजूला थंड होण्यासाठी ठेवून देऊया. रवा थंड होतो तोपर्यंत आपण जे पिस्ते भाजून घेतले होते ते सुद्धा थंड झालेले आहेत. तर आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि त्यानंतर त्याची पूड करून घेऊया. ही पूड करताना मिक्सर पल्स मोड वरती फिरवायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी पिस्त्याची पूड करून घेतलेली आहे.
आता रवा सुद्धा बऱ्यापैकी थंड झालेला आहे. आता हा रवा मी मिक्सरला फिरवून बारीक करून घेणार आहे.
अशा पद्धतीने रवा फिरवल्यामुळे काय होतं, तो कचकचत नाही. तर मी दोन तीन वेळा थोडा थोडा घेऊन तो फिरवून घेणार आहे.
तर बघा, अशा पद्धतीने मिक्सरला मी रवा फिरवून घेतलेला आहे आणि शक्य तितका बारीक करून घेतलेला आहे. आता राहिलेला रवा सुद्धा मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता हा शेवटचा रवा आहे, ह्याच्यामध्ये मी पिस्त्याची पूड पुन्हा एकदा फिरवून घेणार आहे, म्हणजे ती रव्यामध्ये छान एकत्र होईल.
तर हे बघा, रवा आणि पिस्त्याची पूड छान मिक्स झालेली आहे. आता आपण ही सुद्धा आधीच्या रव्यामध्ये काढून घेऊया.
तर बघा, आपलं मुख्य काम आता झालेलं आहे. जर तुम्हाला वेळ वाचवायचा असेल किंवा वेळेवर लाडू करताना घाई नको असेल तर तुम्ही आधीच रवा आणि पिस्ता भाजून वाटून अशा पद्धतीने पूड करून ठेवली तरी चालणार आहे आणि वेळेवरती इतर साहित्य मिक्स करून लाडू वळवू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये मिल्क पावडर मिक्स करूया. त्यानंतर चार पाच थेंब मी व्हॅनिला एसेन्स घालणार आहे. आता ही मी दीडशे ग्राम पिठी साखर घेतलेली आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी सुद्धा पहिले शंभर ग्राम एवढीच घालणार आहे आणि बघून घालणार आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया. पिस्त्यामुळे ह्या लाडवाला किंचितसा हिरवट रंग येतो आणि रवा सुद्धा आपण छान खमंग भाजून घेतलेला आहे. हा रवा पिस्ता लाडू आहे, त्यामुळे आपल्याला पिस्त्याचा फ्लेवर ह्याच्यामध्ये खूप छान येतो, त्यामुळे वेगळे दुसरे काही ड्रायफ्रुट्स वगैरे घालायची गरज नाही.
सगळं छान मिक्स केल्यानंतर साखरसुद्धा एकदा चेक करायची आहे. जर कमी असेल तर थोडीशी घालायची आहे. मी सुद्धा थोडीशी ॲड करणार आहे. म्हणजे सव्वाशे ग्रॅम एवढी साधारण पिठी साखर मी घातलेली आहे. आता पुन्हा एकदा सगळी मिक्स करून घेऊया. तर आता आपण सगळं साहित्य एकत्र करून घेतलेलं आहे. आता मी थोडंसं साजूक तूप कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. चुरमे लाडूला जसं आपण वरून तूप घालून लाडू वळवून घेतो त्याचप्रमाणे हे लाडूसुद्धा आपल्याला वळवायचे आहेत. गरजेनुसार तूप घालायचं आहे, खूप जास्तसुद्धा घालायचं नाही आहे आणि खूप कोरडे लाडू होतील इतकं कमीसुद्धा घालायचं नाही आहे. थोड्या थोड्या मिश्रणामध्ये तूप घालून आता मी लाडू वळवून घेणार आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीने छान लाडू वळत आहेत आणि खूप सुरेख असा रंग आलेला आहे आणि सुगंधही खूप छान सुटलेला आहे. तर आता ह्याच पद्धतीने मी सगळे लाडू करून घेते.
तर बघा, आपले झटपट असे रवा पिस्ता लाडू तयार झालेले आहेत. खूप स्वादिष्ट लागतात. इतर लाडवांपेक्षा थोडीशी वेगळी चव आहे. लहान मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल. नक्की ट्राय करा. चला आता एक लाडू फोडून सुद्धा दाखवते. बघा, अगदी छान चुरम्या लाडूंसारखं टेक्स्चर आलेलं आहे. रंगही सुरेख आलेला आहे.
तर चविष्ट असे रवा पिस्ता लाडू तयार झालेले आहेत. अगदी झटपट होतात, कमीत कमी वेळात आणि कमीत कमी मेहनतीत तयार होतात आणि तितकेच चविष्ट असतात. रवा आणि पिस्त्याचा परफेक्ट ब्लेंड, तसेच छान अशी मिल्क पावडरची टेस्ट आणि व्हॅनिला इसेन्सचा सुगंध, ह्यामुळे हा लाडू अगदी रिच लागतो. तुम्ही नक्की ह्या दिवाळीमध्ये ट्राय करा. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तसेच माझा इथे फोटो आहे, या फोटोवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सबस्क्राईब बटन सुद्धा मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.